बहुजन विकास आघाडी पुरस्कृत युवा विकास आघाडीचा महावितरणाला तक्रारपत्राद्वारे इशारा. नवघर माणिकपूर शहर, वसई पश्चिम, विशालनगर, शास्त्रीनगर, ओमनगर, गोकुळ अंगण, गुरु नानक नगर, साईनगर, आनंदनगर, अंबाडी रोड, वसई स्टेशन परिसरात बहुजन विकास आघाडी वॉर्ड क्रमांक नव्याण्णवचे युवा संघटक श्री साईराज नंदकिशोर पवार तसेच रोहित ठाकरे, रामलू रेड्डी, बॉबी विश्वास, जुनेद खान, अरुण मिश्रा, प्रवीण पनीकर, अनिरुद्ध लगड, सारिक शेख आणि नगरप्रमुख श्री नंदकिशोर पवार यांच्या नेतृत्वाखाली युवा कार्यकर्ते यांनी महावितरणाचे कार्यकारी अभियंता श्री प्रवीण सुटे साहेब यांचे वसई पूर्व येथील कार्यालयात सुट्टीच्या दिवशी रविवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पूर्वसूचना देऊन भेट घेतली. वसई पश्चिम विभागीय महावितरणाचे सर्व अधिकारी त्यावेळी उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त कार्यकारी अभियंता वसई पश्चिमचे श्री राजेश भुते हे देखील उपस्थित होते. या प्रसंगी महावितरणाची विद्युत पुरवठा खंडित होणे, विद्युत प्रवाह सुरू करणे, सेवा कार्यात विलंब होणे आणि कर्मचारी विसंगतीचा अभाव याबाबत सविस्तर चर्चा झाली. वसई रोड पश्चिम भागात सतत लाईट जाण्याचे प्रमाण वाढले आहे आणि लाईट गेली की किमान चार पाच तास लागतात, हे सर्रास झाले आहे. असे का? गेले आठ दिवस तर सतत वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे वसई विरार महानगरपालिका यांना देखील नागरिकांना पाणी पुरवठा नियमित करता येत नाही. त्यातच विद्युत उपकरणात मोठा बिघाड झाला, जसे ट्रान्सफॉर्मर ब्लास्ट होणे, ओव्हरहेड तार तुटणे, विद्युत प्रवाह तारांवर वृक्ष पडणे, तारालगत असलेल्या वृक्षांची छाटणी करणे यास किमान दहा ते बारा तास महावितरणाचे कर्मचारी वेळ घेतात. सर्वसामान्य माणसे इन्व्हर्टर घरी ठेवत नाही, ज्यांच्याकडे आहे त्यांचे पण इन्व्हर्टर दम तोडते. म्हणूनच बहुजन विकास आघाडीतर्फे सविस्तर लेखी तक्रार देताना महावितरण विभागाला धारेवर धरून इशारा दिला की आपल्या महावितरण विभागाला अनेक लेखी तक्रारी देऊन देखील जर सुधारणा होत नसेल तर आम्हाला महावितरणाच्या विरोधात मुख्य कार्यालयावर निषेध मोर्चा काढावा लागेल, हे बहुजन विकास आघाडीच्या वतीने खडसावून सांगितले गेले. नंतर महावितरणाचे कार्यकारी अभियंता श्री प्रवीण सुटे आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री राजेश भुते साहेबांनी यापुढे असे वारंवार होणार नाही असे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. आपल्या महावितरण कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्याची वेळ येणार नाही अशी अपेक्षा आम्ही बाळगतो. तरी यापुढे तात्काळ उत्तम सेवा, बिघाड दुरुस्ती, ग्राहकांच्या बरोबर सौजन्याने बोलणे, बिघाड झाल्यास किती वेळ लागेल, कुठे आणि काय झाले याचा पूर्वसूचनेचा संदेश त्या भागातील सर्व प्रमुख सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, पक्षीय नेते यांना पोस्ट करणे, जेणेकरून माहिती कळेल, असेही आश्वासन शिष्टमंडळ यांना देण्यात आले. तूर्त तरी बहुजन विकास आघाडीने आपल्यावर विश्वास ठेवला असला तरी पुढील काळात जर वारंवार लाईट जाणे सुरूच राहिले तर नक्कीच आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, असे माननीय श्री नंदकिशोर पवार यांनी बहुजन विकास आघाडीच्या वतीने स्पष्ट सांगितले आणि बैठक संपन्न झाली.